मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. मखमलाबादहून जावयाला आणण्यासाठी भावले परिवाराचा महिंद्रा थारचा थाट. वावर आहे तर पॉवर आहे असे मराठा समाजामध्ये म्हटले जाते. पिंपळगाव बहुला येथील भावले परिवार हा शेती व्यवसायातून संपन्न झालेला परिवार. आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री विष्णू दामोदर भावले यांची सुकन्या आणि उत्तमराव व सुदामराव भावले यांची पुतणी चिरंजीव सौका स्मिता हिचा विवाह मखमलाबाद येथील प्रगतिशील शेतकरी श्री रामदास खंडेराव पिंगळे यांचे चिरंजीव शुभम याचबरोबर आज सायंकाळी होत आहे. विवाहाच्या दिवशी मुलाच्या घरी जाऊन मुलाला मानापानाने विवाहस्थळी आणण्याची प्रथा आहे. भावले कुटुंबीय आणि नातेवाईकांकडे आपल्या परिश्रमातून आणि संपन्नतेतून महिंद्रा थार दाराशी उभे आहेत. भावले परिवारातर्फे पिंपळगाव बहुला इथून मखमलाबाद येथे आपल्या होणाऱ्या जावयाला आणण्यासाठी पाच महिंद्रा थारची व्यवस्था करण्यात आली. मखमलाबाद येथे अनिल भावले, सागर भावले, विकिराज भावले, गोटीराम खानबाले, गणेश भावले, योगेश भावले, सोनू भावले, अंकित पारखे, धनाजी गायकर, अमोल खानबाले, किरण दातीर, किरण भावले हे मखमलाबाद येथे गेले आणि आपल्या जावयाला विवाहस्थळी घेऊन आले. यावेळी महिंद्रा थारचा थरार आणि थाटमाट वेगळाच होता. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.